तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं M P creation in Marathi या यूट्यूब चॅनल.
तर मित्रांनो मला दोन ते तीन दिवसापासून खूप कमेंट होत होते की नवरात्र उत्सव सोहळ्यानिमित्त एकदम कडक डिझाईन आण, पण खाली एक फोटो नाही तर दोन फोटो असले पाहिजे अशी डिझाईन आण. मी आज त्याच टॉपिकवरती एकदम कडक डिझाईनवरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तुम्हाला पण माझ्यासारखा एकदम कडक जर बॅनर बनवायचं असेल
तर त्यासाठी तुम्हाला काहीच नाही, फक्त आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे.
तर मित्रांनो आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला पी एल पी फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आणि मित्रांनो मी पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
तीन स्टेपमध्ये, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुम तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी पी एल पी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि पी एल पी फाईलला तीन स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही पी सी डिझायनर्स आहेत. तर मित्रांनो मोबाईल डिझायनरसाठी मी पी एल पी फाईल आणत असतो, पण मित्रांनो जे काही पी सी डिझायनर्स आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही पी एल पी फाईल असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता.
तर तुम्हाला डिझाईन बनवण्यासाठी पिक्सेल ॲप ही ॲप लागणार आहे आणि ती ॲप मित्रांनो तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल आणि ती ती ओपन केल्यानंतर तुम्हाला जी आपण पी एल पी फाईल दिलेली ती इथं ओपन करून घ्यायची.
तर भावांनो मी हे सगळे P N G material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले, आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आता सगळ्यात पहिले डिझाईनचा जो काही मेन पार्ट असतो तो तर तुम्हाला माहितीच आहे, तो असतो मित्रांनो बॅकग्राऊंड. तर आपण एकदम सिनेमॅटिक टाईप एकदम कडक असा बॅकग्राऊंड आपण घेतलेला आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल आपण किती कडक बॅकग्राऊंड घेतलेले आहे, एकदम सिनेमॅटिक टाईप आहे मित्रांनो. आणि आता त्यानंतर मी जे काही स्टेप बाय स्टेप सगळे मटेरियल तर दाखवणार तुम्हाला ॲड करून, ते तुम्हाला व्हिडिओ पर पूर्ण बघायचा आहे, तर तुम्हाला समजणार आहे मी कशी डिझाईन बनवली आहे ती. पहिला पासवर्ड पंचेचाळीस, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फोर्टी फाईव्ह.
तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल करून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आपल्या रोज नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले येत राहील.
तर त्यानंतर आपण एकदम एच डी क्वालिटीचा असा सर्कलचा एक पिंज घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा गोल म्हणजे एकदम सिनेमॅटिक टाईप आहे मित्रांनो तो, आणि मी तो स्वतः तयार केलेला आहे आणि तो इथं ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या पाठीमागे एक आपण सर्कलचा एक पिंज ॲड केलेला आहे आणि त्यानंतर दुसरा एक सर्कलचा पी एन जी ॲड केलेला आहे, म्हणजे एकावर एक दोन असे पी एन जी ॲड केलेले. आणि आता त्यानंतर आपण एक ब्लॅक कलरचा एक बॉक्स घेतलेला आहे, जेणेकरून आपलं म्हणजे ज्याच्यावरती आपल्याला जे काय आपलं टायटल आहे म्हणजे आपलं जे काही कॅप्शन आहे देवीसाठी आपण ठेवलेलं, तर आपण ते कॅप्शन तिथं टाकणार आहे. आणि त्यानंतर आपण जे काही घंटे घेतलेले आहे तीन, तर या घंटे ॲड केल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम एच डी क्वालिटीच्या घंटे मित्रांनो त्या. आणि त्यानंतर आपला जो काही कमानीचा हार असतो मित्रांनो, तर आपण ते डिझाईनला एकदम शोभून दिसेल असा हार लावलेला आहे, बघू शकतो तुम्ही एकदम एच डी क्वालिटीचा हार आपण घेतलेला आहे मित्रांनो तो. आता आपण तो ॲड केल्याच्यानंतर आपल्याला फ्लॅगचा एक पी एन जी घ्यायचा आहे. बघा फ्लॅग आहे म्हणजे एक फ्लॅगचा पी एन जी मित्रांनो, एकदम सिनेमॅटिक टाईप आहे तो पण तो पण आता आपण इथं ॲड केलेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम एच डी क्वालिटीचा पी एन जी मित्रांनो तो. आणि तुम्हाला सगळे पी एन जी मटेरियल सगळे एकदम फ्रीमध्ये दिलेले आहेत, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. आणि आता त्यानंतर मित्रांनो आपण जो काही देवीचा फोटो घेतलेला आहे, तर मला हा देवीचा फोटो एकदम ओके वाटत होता, तर मित्रांनो मी हा देवीचा फोटो इथे घेतला आहे. आणि जर तुम्हाला दुसऱ्या देवीचा फोटो कोणता टाकायचा असेल, जर चेंज करायचा असेल तर तुम्ही तो देवीचा फोटोसुद्धा इथे चेंज करू शकता, तुमच्या डिझाईनला शोभेल असा. तुम्हाला जे काही देवीचा फोटो वाटत असेल टाकायचा तर तुम्ही तो तो सुद्धा तो सुद्धा तुम्ही इथं टाकू शकता. तर ही मंगलमय शुभेच्छेची पी एन जी थोडी माझ्याकडून मिस्टेक झाली, ती थोडी आधी आली, ती नंतर पाहिजे होती, तर मी त्याला पण सेटल केलं. आणि आता त्यानंतर आपण जे काही बॉक्स टाकला होता ब्लॅक कलरचा त्याच्यावरती आपल्याला कॅप्शन द्यायचं होतं, तर तुम्ही बघू शकता सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके असं आपण एक कॅप्शन लिहिलेलं आहे मित्रांनो. तर ते कॅप्शन टाकल्याच नंतर आता तुम्हाला दुसरं काही समजा जर तुम्हाला या कॅप्शनच्या जागी जर तुम्हाला दुसरं काही कॅप्शन टाकायचं असेल तर ते सुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. ओके, एकदम मराठी फॉन्टमध्ये दिलेले आहे, तुम्हाला कन्वर्ट करायची काही गरज नाही याच्यात. आणि आता त्यानंतर आपण जो काही नाव दिलेलं आहे बघू शकता, घटस्थापना व शारदीय नवरात्री उत्सव. आता नवरात्री उत्सव याच्यानंतर टाकणार आहे आपण घटस्थापना व शारदीय हे नाव आपण ॲड केल्यानंतर आता या नावाच्या फॉन्टला मी मित्रांनो कन्वर्ट केलेलं आहे, त्याच्यामुळे असे तुम्हाला आकडे दिसत आहे इथे. आणि त्यानंतर आपण जो काही नवरात्री उत्सव हे नाव टाकणार आहे आता इथं बघू शकतो तुम्ही नवरात्र हे नाव मित्रांनो एकदम इन्फिनिटी फॉन्टमध्ये घेतलेलं आहे आपण. आणि जर तुम्हाला याचा फॉन्ट जर चेंज करायचा असेल तर तुम्ही याचा फॉन्टसुद्धा चेंज करू शकता, कलरसुद्धा चेंज करू शकता, पण डिझाईनला ओके वाटेल असंच कलर टाका आणि असंच फॉन्ट टाका. तर त्यानंतर मी एक उत्सव नाव टाकलेलं आहे बघू शकता, तर नव श घटस्थापना व शारदीय नवरात्र उत्सव. आता हे आपलं नाव पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला सर्वांना मंगलमय शुभेच्छा निमित्त स नवरात्री उत्सव सोहळा निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असं एक आपण पी एन जी दिलेलं आहे बघू शकतो तुम्ही. तर तो पी एन जी आपण इथं एक ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, तुमच्या डिझाईननुसार आपल्याला ॲडजस्ट करायचं. जर तुमच्याकडे दुसरा पी एन जी असेल किंवा जर तुम्ही नावाने टाईप करून तिथं ॲड करणार असाल तर तुम्ही तो सुद्धा इथे ॲड करू शकता. ओके, त्यानंतर आपण एक बॉक्स ॲड केलेला आहे. दुसरा पासवर्ड अठ्ठावन्न, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो फिफ्टी एट. शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल, आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
त्या आडव्या पट्टीच्या नंतर आपल्याला एक अजून एक बॉक्स इथं ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या खाली आपल्या ज्याच्यावरती आपलं नाव राहणार आहे. आणि त्यानंतर आपल्या मित्रांनो जे काही मेन आपले फोटो असतात ते इथं आपण ॲड करून घेऊ. तर मित्रांनो मला एक जणांनी कमेंट केली होती की आपण म्हणजे मी दरवेळेस एक फोटोचा बॅनर बनवत असतो. तर मित्रांनो मला त्यांनी सांगितलं होतं की यावेळेस दोन फोटो खाली असले पाहिजे. तर मी त्याच्यामुळं सबस्क्रायबरने सांगितल्याप्रमाणे मी दोन फोटो इथे ॲड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला एक फोटो टाकायचा असेल तर तुम्ही एक फोटो टाकू शकता, दोन फोटो टाकायचे असेल तर दोन टाकू शकता. समजा ग्रुपचा तर मी उद्या व्हिडिओ आणणारच आहे, ग्रुपचा काही ताण घेऊ नका तुम्ही. पण तुम्हाला जर इथं एक फोटो टाकायचा असेल तर एक टाकू शकता, दोन टाकायचे असेल तर दोन टाकू शकता. ओके, काही अडचण नाही. आता काही ना इथं फोटो रिप्लेस करता येत नाही, तर मी खास त्यांच्यासाठी मी सांगतोय कसं रिप्लेस करायचं आहे. सगळ्यात माहिती पहिलं तुम्हाला इथं मध्ये एक बॉक्स दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि एक नंबरचा जो काही सिलेक्ट रिसिलेक्टचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं जो काही तुमचा फोटो रिमूव्ह केलेला आहे तो फोटो इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा. जसं मी आता एक माझा फोटो इथं ॲड करून घेतोय, तर तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतोय आणि रिप्लेस करून दाखवतोय. तर तुम्हाला तुमच्या साईजनुसार, डिझाईनच्या साईजनुसार, म्हणजे जास्त फोटो मोठा पण नाही झाला पाहिजे आणि जास्त लहान पण नाही झाला पाहिजे, अशाप्रमाणे तुम्हाला इथं डिझाईनमध्ये फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा. ओके, तर त्यानंतर आपण जो काही शुभेच्छुक नाव घेतलेलं आहे तर तुम्ही बघू शकता एकदम सिम्पल फॉन्टमध्ये आपण शुभेच्छुक नाव घेतलेलं आहे. आणि जे काही आपले नाव असणार आहे दोन जणांचे तर ते पण एकदम सिम्पल मराठी फॉन्टमध्येच ॲड केलेले आहे, तुम्हाला कन्वर्ट करायची काही गरज नाही. तर त्यानंतर आपण जे काही आपले नाव असतात बघा ते आपले नाव इथं ॲड करून घेतलेले आहे. एक माझ्या मित्राचं आणि एक माझं नाव ॲड केलेलं आहे. तर विवेक पाटील मस्के आणि प्रतीक पाटील मस्के एक आता असे दोन नाव इथं ॲड केलेले आहे. तर तुमचे जे काही दोन फोटो असणार आहे त्या दोन फोटोचे नाव इथं ॲड करून घ्यायचे.
तर फायनली आपली डिझाईन तर कंप्लीट झालीच आता. आणि आता ज्यांनी कोणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करा आणि फक्त पासवर्ड कमेंट करू नका.
आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी त्या नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो.
तिसरा पासवर्ड तेवीस म्हणजेच ट्वेंटी थ्री.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.